देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमात काळे झेंडे दाखवले गेले आहेत. जालन्यात मराठा आंदोलकांकडून फडणवीसांना काळे झेंडे दाखवले गेले आहेत. देवेंद्र फडणवीस गो बॅक अशा घोषणा सुद्धा या पार्श्वभूमीवर देण्यात आल्या आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, जालन्यातली ही दृश्य आहेत. जालन्यात मराठा आंदोलकांकडून देवेंद्र फडणवीसांना काळे झेंडे दाखवले गेले, त्यांच्या ताफा अडवायचा प्रयत्न केला गेलाय. देवेंद्र फडणवीस गो बॅक अशा घोषणा सुद्धा यावेळेस देण्यात आल्या आहेत. दोन मराठा आंदोलकांना पोलिसांनी या दरम्यान ताब्यातही घेतलेलं आहे. आपण ही दृश्य पाहतोय, त्यांच्यातली आपण ही आक्रमकता पाहतोय. पुढारी न्यूजची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. जालन्यात फडणवीसांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले गेले आहेत आणि यावेळेस देवेंद्र फडणवीस गो बॅक अशा सूचना सुद्धा मराठा आंदोलनकर्त्यांनी दिल्या आहेत. पाहतोय पोलिसांकडून धरपकड सुद्धा करण्यात आली आहे. दोन मराठा कार्यकर्त्यांना या दरम्यान ताब्यातही घेण्यात आलंय. पुढारी न्यूजची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आपण पाहतोय. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी गौरव यांच्याकडून. गौरव, जालन्यामध्ये मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले दिसत आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या ताफ्याला अडवण्याचा प्रयत्न केला गेलाय, काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केलाय. काय अधिकची अपडेट?
जालन्यामध्ये आज वंदे भारत एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज जालना दौऱ्यावर आहे.
हम्म बर
ते आज बदनापूर येथे हरिनाम सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते आले होते. यावेळी ते जालनाकडे निघाले असता त्यांना मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले आहेत आणि यावेळी फडणवीस गो बॅकच्या घोषणा यांनी दिलेल्या आहेत.
बर बर
सध्या मराठा आरक्षणावरून राजकारण सगळ्यात वातावरण तापलेलं आहे आणि अशातच मराठा आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत.
बर हम्म बर
त्यांनी आज देवेंद्र फडणवीस आज जालन्याकडे निघाले असता त्यांनी बदनापूरमध्ये देवेंद्र फडणवीसांना काळे झेंडे दाखवलेले आहेत आणि फडणवीस गो बॅकच्या घोषणा दिल्या आहेत.
हम्म बर बर
या दरम्यान पोलिसांनी दोन आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे.
बर गौरव, त्याचबरोबर पुढील कारवाई कशी होऊ शकते आणि या नंतरचा देवेंद्र फडणवीसांचा दौरा कसा असेल?
गार्गी, आता देवेंद्र फडणवीसांनी बदनापूर येथे एका कार्यक्रमाला भेट दिलेली आहे.
हम्म
हरिनाम सप्ताहानिमित्त त्यांनी आज बदनापूर येथे नारायण कुटे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी त्यांनी भेट दिली आहे. आता ते जालन्याकडे निघालेले आहेत आणि अवघ्या काही क्षणातच ते जालन्यामध्ये त्यांचं आगमन होईल आणि जे मुख्य कार्यक्रम आहे रेल्वेच्या भूमिपूजनाचा, रेल्वेच्या शुभारंभाचा, यासाठी ते येणार आहे जालन्यामध्ये आणि ते जालन्यामध्ये हिरवा झेंडा दाखवणार आहेत.
बर हम्म
त्यानंतर त्यांचा पुढील कार्यक्रम हा संभाजीनगरला असणार आहे.
बर
दरम्यान ज्या दो, दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई होईल आणि अ, यापुढे काय होणार आहे पाहणे महत्वाचे असणार आहे.
बर
गार्गी.
नक्कीच याकडे आपलं गौरव लक्ष असेल. अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुढारी न्यूजची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. फडणवीसाच्या फडणवीसांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले. दोन मराठा कार्यकर्त्यांना या दरम्यान पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. देवेंद्र फडणवीस गो बॅक अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या आहेत. तर जालन्यामध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेत. आपण तिथली ही थेट दृश्य पाहतोय. यांच्यातली आपण ही आक्रमकता पाहू शकतो आणि याच पार्श्वभूमीवरती पोलिसांनी सुद्धा अचूक अशी कारवाई केली आहे. दोन कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. वातावरण चिघळू नये म्हणून आणि सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी हे पाऊल उचललंय. मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवल्याची माहिती समोर येते. देवेंद्र फडणवीसांच्या ताफ्याला अडवण्यात आलंय. वंदे भारत एक्सप्रेसच्या लोकार्पण सोहळ्यासाठी फडणवीस हे जालन्यामध्ये दाखल झाले आणि त्यानंतर त्याचा त्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला गेला. काळे झेंडे दाखवण्यात आले. देवेंद्र फडणवीस गो बॅक अशा घोषणा यावेळेस देण्यात आल्या. मराठा आंदोलनकर्त्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच आक्रमकता आपल्याला दिसू शकते. जालन्यातली ही थेट दृश्य आपण पाहतोय. फडणवीसांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवण्यात आले. खरं तर मराठा आंदोलक हे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले या प्रसंगी दिसून आले.